महाराष्ट्रातल्या आरोग्यसेवेचे धिंडवडे निघाले आहेत असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी राज्य सरकारला धारेवर धरलाय. Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खरमरीत पत्र लिहित गंभीर आरोप केलेत. नियमबाह्य बढत्या आणि बदल्या हा आरोग्य विभागातला चिंतेचा विषय असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि यासाठी आरोग्यमंत्री Tanaji Sawant जबाबदार आहेत असा आरोपही Sanjay Raut यांनी केलाय. एकेकाळी आपली आरोग्य सेवा संपूर्ण देशात अव्वल क्रमांकावर होती. आज मात्र आरोग्य अधिकाऱ्यांना बॉसला खंडणी द्यावी लागते. पैसा बोलतो, पैसाच काम करतो अशी आपल्या आरोग्य खात्याची भयंकर अवस्था आहे. आरोग्य खाते कात्रजच्या कोंडीत गुदमरत आहे. मुख्यमंत्री महोदय आता काय करणार असा प्रश्न Sanjay Raut यांनी ट्विटरच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारलाय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर आता आरोग्यमंत्री असलेले Tanaji Sawant यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. Sanjay Raut यांनी केलेल्या प्रत्येक आरोपाला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल असं Tanaji Sawant म्हणाले.
गंभीर आरोप संजय राऊतांनी केलेला आहे तुमच्यावरती.
हा केलंय त्याचं माझ्याकडे आलंय पत्र त्याची. आता उद्या अधिवेशन चालू होतंय. माझ्या घरातलं सुनुबाई ॲडमिट आहेत थोड्या, मी तिकडे निघालोय आम्ही. त्याच्यावरती सविस्तर उद्या पत्रकार परिषद घेऊन त्याच्या प्रत्येक पॉईंटला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल.
खरं तर Sanjay Raut, एकनाथ शिंदे आणि Tanaji Sawant कधीकधी एकाच पक्षात होते. मात्र शिवसेनेत फूट पडली आणि यांच्या वाटा वेगळ्या झाल्या. त्यानंतर आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. खासदार Sanjay Raut मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य सरकारला धारेवर धरण्याची एकही संधी सोडत नाहीये. त्यानंतर आता Sanjay Raut यांनीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उद्देशून एक पत्र लिहित खळबळजनक आरोप केलाय. त्यांच्या या पत्रव्यवहाराने राज्याचं आरोग्य खातं पुन्हा एकदा चर्चेत आलंय. त्यामुळे आता आरोग्यमंत्री Tanaji Sawant उद्या पत्रकार परिषद घेऊन Sanjay Raut यांना नेमकं काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat.com.